करी माहेरची आठवण.
एका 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 जनार्दनी.
वा, आम्ही माहेरला निघून आलो म्हणले. माहेरला निघून आलो, पण कोणतं?
माझ्या जनार्दनी शरण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण. माझे माहेर पंढरी, माझे माहेर, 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 माझे माहेर पंढरी आहे भीवरेचा तीरी, आहे भीवरेचा तीरी, आहे भीवरेचा.
माहेरला निघून आलोत म्हणले. आमचं माहेर.
आई माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई
रुक्मिणी माता आमची आई झाली म्हणले आणि जगाचे मालक पांडुरंग परमात्मा आमचे वडील झाले दादा म्हणले. ऐका, पांडुरंग परमात्मा वडील, रुक्मिणी माता आई. पण अण्णा दादाने विचारलं, दादा तुम्हाला बहीण नाही का? आज जरी सख्खी बहीण असन आणि ती पुण्यस्मरला आधीच आली असन ना, त्या बहिणीचं माझं नातं देहात होतं म्हणले. आता त्या बहिणीचा सुद्धा संबंध राहिला नाही म्हणले. बहीण बी आता पंढरपुरातच आहे म्हणले. पंढरपुरात, पंढरपुरात कोण आहे? दादा म्हणले, अण्णा आपल्यासारख्याने स्नान करावं आणि आपले पाप धुवून जावा, एवढे सामर्थ्य आमच्या बहिणीचं आहे म्हणले.
चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीत असे पाप गंगा, करीत असे पाप भंगा करीत असे पाप भंगा. माझे माहेर पंढरी, माझे विवरेच्या तीरी, आहे विवरेच्या तीरी.
पांडुरंग परमात्मा वडील झालेत म्हणले. इथलं नातं गोतं संपलं म्हणले, आता माहेरला निघून आलो. अण्णाला विचारलं, अण्णा, हे दादा, इतक्या लवकर कस काय प्रवास सोडला म्हणले. काय म्हणले पांडुरंगाचा निरोप म्हणा. तो का म्हणे माझा धारिले किंवा सकळही गोत माझे पंढरीचे. का गडबड केली दादा? दादा म्हणले काय सांगाव, माहेरची आठवण म्हणा. एक 2 मिनिटं घेतो गुरुजी, 2च मिनिटं घेतो. आज त्यांच्या मुलांनी केलेला उत्सव आहे ना, आज ज्ञानयज्ञ सोहळा आणि अन्नदान सोहळा. अण्णा, भगवंताकडे प्रार्थना आहे, ज्ञानदानाचं आणि अन्नदानाचं पुण्य सगळे एका जागा जमा व्हावं आणि दादांना उत्तमाची सद्गती भगवंतांना प्राप्त करून द्यावं, उत्तमाची गती प्राप्त करून द्यावं. एवढं बोलून थांब.
जनार्दनी शरण एका जनार्दनी शरण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, माहेरची आठवण, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे विवरेच्या तीरी, आहे विवरेच्या तीरी, विवरेच्या, विवरेच्या तीरी.
बार कुमार.